नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील मोढवे या ठिकाणी आहोत आणि मोढवे म्हटलं की मरीमाता हे प्रसिद्ध देवस्थान आहे आणि या मरीमातेची येत्या 11 जुलै रोजी साती असे एक यात्रा असते आणि या यात्रेनिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात आणि याचीच माहिती घेण्यासाठी या देवस्थानचे हनुमंतराव मोरे यांच्याशी आपण या संदर्भात थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत मोरे साहेब. नमस्ते.
नमस्कार.
तुमचा मला परिचय करून द्या प्रेक्षकांसाठी.
हा, मी मरीआई देवस्थान ट्रस्ट सचिव हनुमंत साहेबराव मोरे.
हां, बरं. ही साती काय असते नक्की आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा.
ही देवीची यात्रा दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये पौर्णिमा झाल्यानंतर पहिला शुक्रवार किंवा मंगळवार या दिवशी येते. त्या दिवशी देवीला सकाळी लोक नैवेद्य, पाणी घालणे, दंडवत देणे, दंडवत घालणे असे देवीची सेवा ही करतात, हा पूजा अर्चा करतात.
पूजा अर्चा.
आदल्या दिवशी रात्री देवीची प्रदक्षिणा काढली जाते, पालखीतून मिरवणूक काढली जाते. त्यानंतर संध्याकाळी 9:30-10 वाजेपर्यंत मिरवणूक देवस्थानमध्ये येते. त्याच्यानंतर रात्री गायनाचा कार्यक्रम होतो 3 वाजेपर्यंत. 3 वाजल्यानंतर लोक देवीला पाणी घालणे. त्याच्यानंतर शुक्रवारी सकाळी दंडवत हे चालू होतं, नैवेद्य, त्याच्यानंतर दंडवत, त्याच्यानंतर पूजा अर्चा देवीची चालू होती. त्याच्यानंतर साधारण 10 वाजता मंदिर बंद केलं जातं आणि त्यावेळी देवीला अलंकार, साडी, नवीन वस्त्र नेसवले जातात. त्यानंतर दिवसभर हाच कार्यक्रम चालू असतो. त्यानंतर 1-1:30च्या दरम्यान ही सात म्हणजे यात्रा याचा वेढा निघाला जातो भैरवनाथ मंदिरातून, ते देवीच्या मंदिरात येतो.
बरं.
त्यानंतर देवीच्या तिथून परत तिथं देवीच्या तिथं म्हणजे भाकणूक होती. भाकणूक झाल्यानंतर तोच वेढा नाथ मंदिरात जातो आणि तिथं विसर्जन होतं.
या यात्रेसाठी भाविक कुठून कुठून येतात?
या यात्रेसाठी कर्नाटक आणि महाराष्ट्रातले संपूर्ण जिल्हे, कोल्हापूर, रत्नागिरी, मुंबई, पुणे, ठाणे, बीड, उस्मानाबाद इथून येतात.
ह्याचे काही नवस वगैरे बोललेले असतात ते फेडले जातात.
इथं हा जी लोकांची कामं झालेली असतात ते नवस वगैरे देतात देवीला आणि देवीची पूजा अर्चा करतात.
देवीची आख्यायिका थोडक्यात काय सांगता येईल?
हे देवस्थान जागृत आहे आणि इथं न्याय निवाडा होतो देवीचा, खऱ्या गोष्टी होतात लोकांना, खऱ्या खोट्याचा न्याय निवाडा होतो.
खऱ्या खोट्याचं नाही.
आणि या लोकांना बऱ्याच भाविकांना प्रचिती आल्यामुळं असंख्य भाविक या देवस्थानाला येतात, अनुभव येतात लोकांना.
अनुभव वेगवेगळे आहेत.
त्यामुळं दररोजच इथं लोक येतात यात्रे दिवशी वर्ष.
वर्षभरात वर्षभरात कधी कधी यात्रेच्या मोठ्या स्वरूपात
यात्रा हीच आषाढ महिन्यातच, हीच सर्वात मोठी, दुसरी यात्रा नाही, एकच.
हीच सर्वात मोठी. धन्यवाद. तर हे होते मोरे साहेब. त्यांनी देवीची आख्यायिका असेल किंवा यात्रेविषयीची संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. धन्यवाद.